मालदीव, पाकिस्तान, चीन, बांगलादेश हे ते देश आहेत ज्यांना भारताला भारत आणि हिंदी महासागर याच्या अवतीभोवतीच गुंतवून ठेवायचे आणि याच्यासाठी हे सगळे देश प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रयत्नसुद्धा करताना दिसून येतात आणि या सर्व देशांना उघड पाठिंबा आहे तो म्हणजे चीनचा. इतकी वर्ष ज्यांना लागेल ती सर्व मदत केली तो मालदीव हा देश भारताच्या उपकारांची परतफेड करत चीनच्या बाजूला जाऊन बसलेला आहे. पाकिस्तानने भारताला विरोध करायचा म्हणून चीनसोबत दोस्ती केलेली आहे. चीनला तर भारताला मोठं होताना पाहायचंच नाहीये आणि आता बांगलादेशसुद्धा या सगळ्यांमध्ये चीनला सामील झालेला आहे. आपण एखाद्याची काळजी घेतो, त्याला लागेल ती सर्व मदत करतो, त्याला पायावर उभं राहण्यासाठी आपण वाटेल ते कष्ट घेतो आणि मग तो व्यक्ती आपली गरज संपल्यासारखं आपल्या शत्रूला जाऊन सामील होतो. हे जे सामान्य माणसाच्या आयुष्यात घडतं तसंच काहीसं भारतासोबत सुद्धा घडलेलं आहे. बाकी सर्वांचं आपण एक वेळ समजून घेऊ, पण ज्याला स्वतंत्र करण्यासाठी आपण संपूर्ण जगाशी वैर घेतलं, आपल्या सैनिकांनी रक्त सांडलं, तो बांगलादेश सुद्धा आता चीनच्या जवळ जाताना दिसून येतोय. बांगलादेशकडून रोज नवनवे भारत विरोधी निर्णय घेतले जात आहेत आणि भारताला विरोध करून चीनसाठी पायघड्यासुद्धा घातल्या जात आहेत. शेवटी याच्यावरती उपाय म्हणून नाईलाजानं भारताने एक निर्णय घेतलेला आहे ज्याच्यामुळे बांगलादेशमधून ज्या काही गोष्टी आयात होत होत्या त्यातल्या त्यात लँड बॉर्डरवरून जी काही त्यांच्या इथून भारताद्वारे जी काही निर्यात होत होती अशावरती भारतानं बंदी घातलेली. याच्यामुळं बांगलादेशच्या जवळपास 42% ज्या वस्तू आहेत त्याच्यावरती डायरेक्टली परिणाम होणार आहे. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. बांगलादेशसोबतचे संबंध का बिघडत गेले हे जाणून घेऊयात. भारताने बिघडवले की बांगलादेशने स्वतःहून ते बिघडवले हे जाणून घेऊयात. आणि भारताने जी आता आयात बंदी केलेली आहे यासोबतच जे काही रिस्ट्रिक्शन बांगलादेशवरती टाकलेले आहेत त्याचे संभाव्य परिणाम काय होऊ शकतात याच्यावरती प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांदरम्यान तिस्ता नदीच्या पाण्याच्या वाटपावरून 2011 पासून वाद सुरू आहे. यासोबतच भारत आणि बांगलादेश यांच्यामधील व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. या ठिकाणी भारत सरप्लसमध्ये आहे तब्बल 12 बिलियन डॉलरने. तसंच बांगलादेशमधील राजकारणामध्ये भारताने हस्तक्षेप केल्याचा बांगलादेशमधील सध्याच्या सरकारचा आणि जनतेचा आरोप आहे. ऑगस्ट 2024मध्ये शेख हसीना यांचं सरकार बांगलादेशमधील जनतेनं उलथवून टाकल्यानंतर मोहम्मद युनुस यांच्याकडे काळजीवाहू सरकारचं नेतृत्व आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकांसाठी शेख हसीना यांच्या अवामी लीग या पक्षाला बॅन करण्यात आलेलं आहे आणि याच मुद्द्याला धरून भारतानं बांगलादेशमधील लोकशाहीविषयी चिंता व्यक्त केलेली होती आणि बांगलादेशमधील लोकशाही प्रक्रिया धोक्यामध्ये येत असल्याची भारताची भावना होती आणि नेमकं याचाच भारताच्या विरोधात भांडवल म्हणून वापर केला गेला. शेख हसीना यांनी मागची 15 वर्ष बांगलादेशवरती राज्य केलं. बांगलादेशमधील विरोधी पक्ष तसेच ॲक्टिव्हिस्ट जे आहेत यांना शेख हसीना यांनी जेलमध्ये टाकलं आणि हे सर्व करण्यामध्ये भारताने शेख हसीना यांना सपोर्ट केलेला आहे असं बांगलादेशला वाटतं, तिथल्या जनतेला वाटतं.
बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात मानवी अधिकारांचं उल्लंघन होत असताना भारताने शेख हसीना यांना सर्वतोपरी मदत करत रसद पुरवल्याचा सुद्धा त्यांचा आरोप आहे आणि यामुळेच हसीना यांच्या विरोधात तेथील जनतेमध्ये रोष आहे आणि तसाच रोष भारताच्या विरोधामध्ये सुद्धा आहे. शेख हसीना यांना भारतामध्ये आश्रय मिळाल्यामुळं बांगलादेशमधील सध्याच्या काळजीवाहू सरकारला भारत विरोधात आयता मुद्दा सुद्धा मिळालेला आहे. आता या सर्वांचा एकत्रित परिणाम असा झालेला आहे की बांगलादेशमधील काळजीवाहू सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस हे चीनच्या अधिक जवळ जाताना दिसत आहेत. नुकतंच त्यांनी चीनला भेट दिलेली होती. या दरम्यान त्यांना चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी तब्बल $2 मिलियन कर्ज, बांगलादेशमध्ये गुंतवणूक, मोंगला पोर्ट आधुनिकीकरण तसंच Bangladesh China economic corridor develop करण्यासाठी सहाय्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. दोन्ही देशांदरम्यान फ्री ट्रेड ॲग्रीमेंट होण्याचं सुद्धा प्रस्तावित आहे. चीनने गेल्या काही काळामध्ये प्रोडक्शन कॉस्ट, मॅनपॉवर कॉस्ट आणि इतर त्यांचे इथले खर्च जे आहेत ते वाढलेले असल्यामुळं बहुतांश कंपन्यांना बांगलादेशमध्ये रिलोकेट होण्यासाठी प्रोत्साहित केलेलं आहे आणि याच्याही पुढे जाऊन बांगलादेशने Teesta river comprehensive management and restoration project जो ते भारतासोबत करणं प्रस्तावित होतं तो आता चीनच्या कंपन्यांबरोबर करण्याचं ठरवलेलं आहे. बांगलादेशनं काय करावं हा त्यांचा मुद्दा आहे, तरीसुद्धा बांगलादेशने हा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे भारतासाठीचा महत्त्वाचा सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे याला धोका निर्माण झालेला आहे. आता हा सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे हा आपल्या नॉर्थ ईस्टमधल्या राज्यांसाठी फार महत्त्वाचा आहे, तिथे विकास करण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. ज्या बांगलादेशला स्वतंत्र करण्यासाठी भारताने इतकी मेहनत घेतली, त्यांची इथं लोकशाही रुजवण्यासाठी प्रयत्न केले, तोच बांगलादेश चीनच्या खूप जवळ गेलेला आहे. याच्या मागं राजकीय गणित आहेत, व्यापारामधले डिस्प्यूट्स आहेत, तसंच बदलती मैत्रीची धोरणंसुद्धा आहेत. आता या सर्व चर्चेमध्ये हे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की बांगलादेशमधील जनता आणि तेथील सरकार भारतावरती का रागावलेले आहे. आता याच्यातला पहिला मुद्दा शेख हसीना यांच्या संदर्भातला आहे. 15 वर्ष भारतानं शेख हसीना यांना उघडपणे पाठिंबा दिला. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांचे जे राजकीय विरोधक आहेत त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलं, मीडियावरती मोठ्या प्रमाणात बंधनं आणण्यात आली आणि या सर्व परिस्थितीमध्ये बांगलादेशमधील जनतेची अपेक्षा अशी होती की भारत लोकशाही या मुद्द्यावरती बांगलादेशमधील जनतेची बाजू घेईल, पण भारताने बांगलादेशच्या सरकारची बाजू घेतली असं त्यांचं म्हणणं आहे. या वर्षाच्या सुरुवातीला बांगलादेशने काही भारतीय वस्तूंवरती व्यापारी निर्बंध लादले, ज्याच्यामुळे आपल्या उत्तरी पूर्व राज्यांवरती डायरेक्ट परिणाम झालेला दिसून आला आणि याच्यावरती उपाय म्हणून भारताने सुद्धा बांगलादेशमधून लँड बॉर्डरद्वारे येणाऱ्या 42% आयातीवरती निर्बंध लादलेले आहेत आणि या सगळ्यांचा मोठा परिणाम बांगलादेशमधील आता कपड्याच्या निर्यातीवरती होणार आहे आणि त्याच्यामुळे बांगलादेशमधील अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसू शकतो. बांगलादेश चीनच्या खूपच जवळ चाललेलं आहे, ज्याच्यामुळे साऊथ एशियामधला पॉवर बॅलन्स जो आहे तो बदलण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. यासोबतच या ट्रेड रिस्ट्रिक्शनमुळं दोन्ही देशांवरती परिणाम होणार हे नक्की जरी असलं तरीसुद्धा बांगलादेशला याची सर्वाधिक झळ बसेल असं विश्लेषक सांगतात. तयार कपड्यांच्या फॅक्टरीजमधले जॉब, ट्रान्सपोर्टमधले जॉब, यासोबतच ट्रेड करण्यासाठी जे काही जॉब निर्माण झालेले होते तिथे त्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. आता हे ट्रेड डिस्प्यूटसुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. 2025च्या सुरुवातीला बांगलादेशनं भारतीय वस्तूंच्या आयातीवरती बंदी घातली, कारण बांगलादेशला त्यांच्या इथली लोकल इंडस्ट्री जी आहे ती वाचवायची होती. राजकीय कारण तर आहेच, पण भारतावरचं अवलंबित्व त्यांना प्रामुख्याने कमी करायचं होतं. पण आता भारतानं त्याच्या विरोधात घेतलेल्या निर्णयामुळं तब्बल 6,600 कोटी रुपयांचा फटका बांगलादेशला बसणार आहे. भारतानं घेतलेला निर्णय हा यासाठी महत्त्वाचा आहे कारण बांगलादेश त्याच्या निर्यातीसाठी मोठ्या प्रमाणात भारतावरती अवलंबून आहे. विशेषतः पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि आसाम येथील लँड बॉर्डर त्यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे. भारताने हा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात व्यवसायांचं आणि नोकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं. आता या संपूर्ण विषयामधला चीनचा रोलसुद्धा आपण जाणून घेऊयात. एकूणच वादामध्ये चीननं कोणाचीही जाहीर बाजू घेतलेली नसली तरीसुद्धा अप्रत्यक्षरित्या त्यांनी बांगलादेशला सपोर्ट केलेला आहे. त्यांनी बांगलादेशला गेल्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात कर्ज दिलेलं आहे, व्यापार वाढवण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि बांगलादेशला भारतावरचं अवलंबित्व कमी करायचं आहे याला चीननं पाठिंबासुद्धा दिलेला आहे. आता याच्यातली मजा अशी आहे की भारतावरती बांगलादेश अवलंबून आहे व्यापारासाठी किंवा मेडिकल जे काही मदत लागेल किंवा एज्युकेशन यांसारख्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी, पण चीनच्या जवळ गेल्यामुळं कोणत्याही पद्धतीच्या पैशासाठी तो चीनवरतीच अवलंबून राहणार आहे भविष्यामध्ये. आणि हे श्रीलंका आणि पाकिस्तान यांच्याकडून त्यांनी शिकणं फार गरजेचं आहे. भारतानं व्यापारावरती निर्बंध घातले तर चीन लगेच बांगलादेशला त्यांच्या मार्केटचा ॲक्सेस द्यायला तयार झाला, त्याच्यानंतर बंदर डेव्हलप करून द्यायला तयार झालेला आहे, स्पेशल इकॉनॉमिक झोन्समध्ये गुंतवणूक करायला तयार झालेला आहे, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गुंतवणूक करायला तयार झालेला आहे. आणि या सर्वांचा परिणाम असा होईल की बांगलादेशला येणाऱ्या काळामध्ये निर्यात करणं अजून सोपं होईल आणि त्यांचं भारतावरचं अवलंबित्व कमी होऊन आर्थिक स्वातंत्र्यसुद्धा प्राप्त होईल. पण ह्या गोष्टी कधीतल्या आहेत? भविष्यातल्या. गेल्या काही काळामध्ये भारताने बांगलादेशमधील राजकीय आणि आर्थिक प्रभाव गमावलेला आहे. अशीच काहीशी परिस्थिती नेपाळ, श्रीलंका, मालदीव या देशांसंदर्भातली सुद्धा आहे. भारतानं बांगलादेशवरती निर्यात बंदीचं अस्त्र जरी उभारलेलं असलं आणि त्याच्यातून बांगलादेशवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न जरी केलेला असला तरीसुद्धा लाँग टर्ममध्ये यात भारताचं नुकसान होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये तणाव असताना चीनने योग्य संधी साधत आम्ही बांगलादेशचे बेस्ट फ्रेंड आहोत हे नॅरेटिव्ह सेट करायला सुरुवात केलेली आहे. बांगलादेश असो किंवा आजूबाजूचे इतर कोणतेही देश हे भारतापासून दुरावत चाललेले आहेत, हे भारताच्या परकीय धोरणाचं अपयश आहे का असा प्रश्न या ठिकाणी पडतो. भारताने कायमच नेबरहूड फर्स्ट पॉलिसीचा अवलंब केलेला आहे. भारताने लोकशाही, आर्थिक प्रगती, स्वावलंबत्व आणि स्थैर्य याला कायमच पाठिंबा दिलेला आहे आणि याच मुद्द्यांद्वारे भारताने दक्षिण आशियातला चीनचा प्रभाव जो आहे हा कमी ठेवलेला आहे किंवा त्याला बॅलन्स करून ठेवलेला आहे. पण गेल्या काही काळामध्ये गोष्टी वेगानं बदललेल्या आपल्याला दिसून येतात.
याच मुद्द्यावरती भारत आणि चीन यांची तुलना केली असता हे लक्षात येईल की काहीही जरी केलं चीननं तरीसुद्धा चीन हा विश्वासू सहकारी नाही, विश्वासू मित्र नाही. भारताने कठीण काळामध्ये कायमच त्यांच्या मित्र देशांची मदत केलेली आहे, पण गेल्या काही काळामध्ये स्थानिक राजकारणामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न हा भारताच्या अंगलट आलेला आहे. जर या देशांबरोबरच्या गोष्टी भारताच्या दृष्टीनं झाल्या नाहीत किंवा भारताच्या बाजूने झाल्या नाहीत तर भारतानं लगेच बिग ब्रदर किंवा बुली या रोलमध्ये त्यांच्यावरती कारवाई केल्याचं दिसून येत आहे आणि तसा आक्षेपसुद्धा आहे. तसं चीनसोबत जर का तुलना केली तर चीन मदत करण्यासाठी फारच वेगवान आहे, इन्फ्रास्ट्रक्चर ते फार वेगाने डेव्हलप करतात आणि याच्या अगदी विरोधात भारत हा खूप स्लो आहे. तरीसुद्धा हे लक्षात घेणं गरजेचं आहे की भारताची फॉरेन पॉलिसी ही लोकशाही आणि लाँग टर्म टाईज याच्यावरती अवलंबून आहे. गडबड आहे ती फक्त स्पीडची. चीन काय करतो, पाहिजे तितके पैसे तातडीने देतो. त्या देशांमधल्या स्थानिक राजकारणामध्ये त्याला काही इंटरेस्ट नसतो, त्या देशामधल्या लोकशाहीमध्ये त्यांना इंटरेस्ट नसतो. लोकशाही आहे की हुकुमशाही असा प्रश्न चीन विचारत नाही. मानवी अधिकारांचं उल्लंघन होतंय का याच्याशी त्यांना काही देणं घेणं नसतं आणि जेव्हा कोणीही मदतीला येत नाही अशा वेळेस चीन उभा राहतो. त्याच्यामुळे हे देश चीनच्या जवळ जाताना दिसतात. पण याच विषयाची दुसरी बाजू अशी आहे की चीन कर्जाच्या सापळ्यामध्ये अडकवतो आणि चीन कोणतीही गोष्ट फ्री देत नाही. चीनचे प्रोजेक्ट एखाद्या देशामध्ये सुरू होतात तेव्हा त्या देशामध्ये चीनी कंपन्या, चीनी कामगार, चीनच्या पद्धतीचे व्याजदर हे सर्व काही शोषण सुरू होतं. असं म्हणतात की China doesn't shout but builds influence quietly and then demands loyalty later. नंतर ते ज्यावेळेस देश त्यांच्यावरती अवलंबायला लागतात त्यावेळेस चीन त्यांचे सगळे पत्ते उघडायला सुरू करतो. आता या विषयाला जर का कन्क्लूड करायचं असेल तर असं करता येऊ शकेल की भारत हा असा एक जुना मित्र आहे जो प्रत्येक वेळेस मदतीला उभा राहतो, प्रसंग पडला तर दोन शब्द ऐकवतो, त्याला झेपेल तशा पद्धतीने मदत करतो. दुसऱ्या बाजूला चीन हा एक असा नवीन श्रीमंत मित्र आहे जो 0 सेकंदामध्ये मागेल तितकी मदत करतो, प्रत्येक वेळेस भेटल्यानंतर नवनवीन गिफ्ट देतो, पण एके दिवशी तुम्हाला गिफ्ट दिलेलं आहे याची आठवण करून देतो. यासोबतच वेळोवेळी केलेली जी मदत आहे या सगळ्यांचा हिशोब दाखवतो आणि पैसे रिटर्न केले नाहीत तर डायरेक्ट तुमच्या घरावरती ताबा मारतो. आणि तसंच काहीसं श्रीलंकेमध्ये झालेलं आपण पाहिलेलं आहे. पाकिस्तान त्या वाटेवरती आहे आणि आता बांगलादेशसुद्धा त्याच वाटेने जाताना दिसून येतोय. या अशा परिस्थितीमध्ये भारतानं सुद्धा शांततापूर्ण मार्गानं आणि चर्चेनं बांगलादेशसोबतचे विषय सोडवणं गरजेचं आहे. विकसित भारतासाठी शेजारच्यांसोबतचे संबंध हे मैत्रीपूर्ण राहणं आणि कोणताही संघर्ष नसणं हे भारताच्या हिताचं आहे आणि भारताच्या प्रगतीसाठी हेच गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.